नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे बुडबुड घागरी. एक होते माकड, एक होती मांजर आणि एक होता उंदीर. त्या तिघांची फार गट्टी होती. एकदा त्यांनी खीर करायचे ठरवले. त्याप्रमाणे सगळे कामाला लागले. माकडाने पातेले आणले, उंदराने रवा आणि साखर आणली, मांजराने दूध आणले. सगळ्यांनी मिळून लाकडे गोळा केली. मांजराने चूल पेटवली आणि छानपैकी खीर तयार केली. माकड आणि उंदीर दोघे नदीवर आंघोळ करायला गेले. जाताना ते म्हणाले,
मनीमावशी, तू खिरीची राखण कर, आम्ही नदीवर आंघोळ करून येतो. हा, मग सर्वांनी मिळून खीर खाऊ.
मांजर राखण करायला थांबली. खिरीचा छान वास सुटला होता. मनीमाऊला भूकही लागली होती. तिला वाटले,
म्याव, आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला काय कळणार आहे?
म्हणून मनीमाऊने थोडी खीर खाल्ली. तिला खीर फार आवडली. मग मनीमाऊला राहावेना, तिने आणखी थोडी खीर खाल्ली. असे करता करता तिने सगळी खीर खाऊन टाकली. मग पातेल्यावर झाकण ठेवून ती झोपेचं सोंग घेऊन बसली. काही वेळाने माकड आणि उंदीर आंघोळ करून आले. पाहतात तर काय, पातेले रिकामे. त्यांनी विचारले,
मनीमावशी, खीर कोणी खाल्ली ग?
मनीमाऊ म्हणाली,
म्याव, मी नाही बाई खाल्ली खीर, मी तर झोपले होते.
पण माकडाला संशय आला. त्याने एक घागर आणली. ते म्हणाले, ही घागर आपण नदीत उपडी ठेवू. आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे,
मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी.
ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्याने खीर खाल्ली असे ठरेल. अगोदर माकड घागरीवर बसले. ते म्हणाले,
मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी.
पण घागर बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर बसला. तो म्हणाला,
मी खीर खाल्ली तर बुलबुल घागली.
पण घागर काही बुडाली नाही. मग मणिमाऊ भीत भीत घागरीवर बसली. तिचे पाय लटलटू लागले. घागर हलू लागली. ती म्हणाली, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी.
म्याव.
आणि हळूहळू घागर बुडू लागली. मनीमाऊ गटांगळ्या खाऊ लागली. घाबरून ती ओरडू लागली, वाचवा मला, वाचवा, मी परत खोटे बोलणार नाही, मित्रांना फसवणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे मणिमाऊची खिरीची चोरी पकडली गेली. अशी झाली मनीमाऊची फजिती.
माकड, उंदीर आणि मांजर यांच्या गट्टीमध्ये मांजरीला आपल्या हावरटपणाचा मोह आवरता आला नाही. माकड आणि उंदीर आंघोळ करायला गेले असता थोडीशी खीर चाखून पाहता पाहता संपूर्ण खीर फस्त करून टाकली. त्यावरून मी खीर खाल्ली नाही हा मांजरीचा खोटारडेपणा माकडाने जास्त वेळ टिकू दिला नाही. या गोष्टीचे तात्पर्य असे की खोटेपणाची शिक्षा नेहमीच मिळते. भेटूया नवीन गोष्टीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.